महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
रुग्णालय येथे गोरगरीब लोकांना रातन रात्रंदिवस मदत करता निस्वार्थपणे व कट्टर भीम सैनिक अ, संभाजीनगर येथील प्रत्येक कार्य कार्यामध्ये अ, अग्रेसर अ, कार्यरत असणारे पवन भाऊ पवार यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर ते स्वतःचा अ, कधीच अ, स्वार्थ बघत नाही. ते समाजासाठी व गोरगरीब लोकांसाठी रात्रंदिवस झट झटतात.
अ- अजून त्यांनी काय काय श- शहरामध्ये असं काय काम केलेलं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम अ, अ, न- नवीनीकरण होत असताना ते स- सुरुवातीपासून झटत आहेत.
काय शुभेच्छा द्याल अजून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना?
त्यांच्याबद्दल शुभेच्छा द्यावा तेवढ्या कमीच आहे. Thank you.
तुमचं नाव सांगा.
किशोर लोखंडे.
आपल्याला बोलायचं सवय नाही ना.
तुम्हाला बोलायचं असं आहे, बोल.
हा.
त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल भाऊ त्यांच्या औरंगाबाद शहर?
आमचे भाऊ पवन भाऊ पवार यांना पहिले वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे कार्य सांगायचे म्हटले तर अ, सांगितले तितके कमी आहे. चळवळीतले पॅन्थरचे एक नंबरचे काम ते करतात. अधिकारी वर्ग जिथे जिथे अडचणी येतात त्यांना सगळ्यांना कागदी घोडे जे नाचवतात त्यांच्या नाकावर ठेचून ते पाय देऊन काम करून घेतात व गोरगरिबांची रात्रंदिवस सेवेमध्ये हजर असतात. कधीही वेळ नाही पाहत, काळ नाही पाहत, कुणीही आवाज दिला तर अर्ध्या रात्री धावून जाणारे आमचे पवन भाऊ पवार असे आहेत. अजून यांच्याबद्दल काय बोलावं तितकं कमी आहे.
तुम्हाला वाटतं का समाजसेवा करता करता येत्या महानगरपालिकेमध्ये त्यांनी
नाही, आम्ही राजकारणापासून दूर आहोत.
तुमचं नाव?
आम्ही फक्त समाजकार्य करतो, बाकी राजकारण आम्हाला जमत नाही आणि जमणारही नाही.